नटेश्वर कला व क्रीडा मंडळ, श्री शिवाजीनगर सविनय सादर करीत आहे दोन अंकी नाटक रिप्लेसमेंट.
आजी, पायाला किती लागलाय, पाय किती सुजलाय तो.
अगं विभा, डॉक्टर येतील, डॉक्टरकडे जाऊ आपण.
थांब विभा, रडू नको. माझ्या सोन्या, मी आहे ना, काही झालं नाही तुला. अगदी थोडं लागलं. डॉक्टर काका येतील आणि इलाज करतील.
आणि त्या त्या पोरीच्या पायाला लागलं.
आत्या, तुम्ही शाळेत जा आणि मामा मला आणि विभाला दवाखान्यात सोडून आत्याला शाळेत सोडवा. मग विभा बाबतीत डॉक्टर जे निर्णय घेतील त्यानंतर संध्याकाळी आपण बोलू.
आणि तू मगाशी असं का म्हणाली की सगळा घरात पसारा आहे म्हणून? तुम्ही तर सगळं आवरून ठेवलंय.
बघितलं, जादू केली कशी हिच्यावर.
आपण मला फोन केला होता.
हो हो, मीच फोन केला होता. बसा इथे.
नाहीच विभाला आमच्या खोलीमध्ये आरामासाठी घेऊन.
जा.
तोपर्यंत तुम्ही बोला, मी चहा बनवून घेऊन येते.
पण सकाळी माझी नात जिना उतरताना पडली आणि तिच्या पायाला फार लागलं. पण तेवढ्यातच आमच्या घरात आमची सून असल्याचा व विभाच्या आई असल्याचा दावा करणारी स्त्री आली आणि जणू काही आमची देवाघरी गेलेली सुनबाईच असल्याचा ती कृतीयुक्त वास्तविक अभिनय करते.
माझा मुलगा गौतम डॉक्टर असूनही मी आमच्या लाडक्या सुनेस वाचवू शकलो. तिचा अंत्यविधी आम्ही आमच्या हातानेच केला. अजून वर्ष सुद्धा उलटलं नाही. हा तिचा मृत्यूपत्र दाखला.
तू या घरची सून आहेस?
हो, मी या घरची सून आहे.
आता विभा नावाच्या मुलीस तू आत घेऊन गेलीस, त्या मुलीची तू आई आहेस?
हो, त्या विभाची मी आई आहे.
यांनी दाखवलेल्या फोटोतील व्यक्ती आणि तुम्ही दिसण्यास विसंगत आहात. शिवाय पुराव्यादाखल त्यांनी तिचे मृत्यू पत्र सुद्धा मला दिलेले आहे.
आपण मला या व्यतिरिक्त आणखी काही प्रश्न विचारणार आहात का? फोटोतली व्यक्ती आणि मी एकच आहे साहेब. माझे मिस्टर येईपर्यंत किंवा ते आल्यानंतर तुम्हाला स्पष्टीकरण दे किंवा दोषी असल्यास म्हणाल ती शिक्षा भोगण्यास मी तयार आहे. पण आता सध्या माझ्या मुलीची तब्येत बरी नसल्या कारणाने मला तिला वेळ देणे गरजेचे आहे. मी आपणा सर्वांस हात जोडून विनंती करते, कृपया मला त्रास देऊ नये.
तू थोडी जरी चूक केलीस तर याद राख.
इन्स्पेक्टर राम कुलकर्णी म्हणतात मला.
बघा सुगंधा काकू, एका सुनेने कोणत्या नावाने हाक मारायला हवी?
खोटारडी कुठली.
काय म्हणायचं ते म्हणा, मला माहिती आहे मी खरी आहे ती, म्हणूनच ह्या घरची सून आहे सून.
अरे खरं सांगते, माझ्याकडून विभाकडे इतकं बारकाईने लक्ष देणं झालंच नसतं. तिच्या आईसारखी माया त्या अनोळखी पोरीत आहे, हे मात्र खरं आहे.
थोडं तरी मन हलकं झालं बाई. एकतर ह्या मायेच्या ममतेचा अशा वाईट प्रसंगावेळी आशेचं किरण दिसत आहे. हे परमेश्वरा, तू कधी काय होणार आहे हे लिहून ठेवलं आहेस का रे? पण हा, तुला हात जोडून विनंती करते, लेकराची काळजी घे रे देवा.
मी इथे पहिल्यांदा आले आहे.
तुम्ही मला ओळखणार कशा? मी डॉक्टर मैथिली, डॉक्टर गौतम यांची मैत्रीण. आम्ही सोबतच शिक्षण घेतलेले आहे.
असे का?
तुम्ही दोघे डॉक्टर गौतम व तुम्ही एका कॉलेजातले असल्यामुळे कदाचित तुम्हाला कॉफी आवडत असेल.
छान अंदाज बांधतो. डॉक्टर गौतम यांना कॉफी आवडते, मलाही आवडत असावी असा प्रश्न तुम्ही मला विचारला. आवडले हो, मलाही कॉफीच आवडते.
काही छोट्या छोट्या गोष्टी तेवढ्या राहिलेल्या आहेत, त्या पूर्ण झाल्यावरती काय तो निकाल होईलच. त्यांचा आणि तुमचा फोनवर संवाद होत नसल्याचं जाणवतंय.
ते परदेशात असल्या कारणाने तिकडच्या कामकाजाची वेळ आणि आपल्या इकडच्या कामकाजाची वेळ यामध्ये बरेच अंतर आहे. त्याच्यामुळे मी जरी त्यांना फोन लावला तरी ते उचलत नसावे.
आम्ही सुद्धा डॉक्टर गौतम यांची येण्याची वाट पाहत आहोत. ते आल्यानंतर काय तो सोक्ष मोक्ष होईलच. सुगंधाताई, तुम्हाला जर या घरामध्ये काही विचित्र हालचाली जाणवल्या तर त्वरित संपर्क साधा. आम्ही एक बाहेर पोलीस ठेवलेला आहे, त्यास लगेच कळवा.
कसा झाला प्रवास?
फार थकलो आहे.
जेवण केलं होतंस का?
हो, मी आराम करतो.
रागावली असेल ती माझ्यावर. नाही ग, इतके दिवस तुझे पप्पा नव्हते, ते नुकतंच आला म्हणून काहीच म्हणाला नाही.
आणि हो, ती माझी आई आहे बरं का.
हो पप्पा, मला माहितीये. पण आजी पहिल्यापासूनच अशी आहे का हो?
मनुष्य आपला स्वभाव गुणधर्म कधीच सोडत नसतो. मलाही प्रश्न पडलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मी शोधत आहे.
उत्तर शोधतोयस का? अरे उत्तर शोधतोयस त्यामध्ये मला तुझी दुटप्पी भूमिका वाटते गौतम.
मी खरंच दोषी नाही.
मग तुला जन्म देऊन आम्ही दोषी आहोत का?
तुमचा माझ्याबद्दल कसला संशय आहे? खरं सांगशील?
अहो, सांगितलं ना तुम्हाला, मी खोटं बोलते का कधी तुमच्याशी?
मी तुला जो प्रश्न विचारेल त्या प्रश्नाची उत्तर देत असताना तुझ्या मनावर कुठल्याही प्रकारचा ताण घेऊ नकोस. माझं लग्न झालं, ती माझी पत्नी आज हयात नाही आणि माझ्या पश्चात अचानक तू संधीचा फायदा घेऊन माझ्या घरात पद्धतीने तू वागते आहेस, इतरांना पटवून दाखवत आहेस तू माझी पत्नी आहेस, माझ्या मुलीची तू आई आहेस. हे तुला कसं शक्य आहे? माझी तुला एक रिक्वेस्ट आहे, तुझा या घरात येण्याचा जो हेतू असेल तो अगदी स्पष्ट सांगावा.
अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर येथील वडगाव आम्ही हे माझे गाव. मी गेल्या चार वर्षांपासून तुमच्या शहरात सावित्री हॉस्टेलवर राहत असून मी सध्या येथे आहे.
मग तू इथे कशी आली, का आलीस, तुला कोणी पाठवलं?
त्यांना अपघाती मृत्यू आला. एका वर्षातच हृदयरोगाने आई गेली. काका काकूंनी शिक्षणाची जबाबदारी घेतली. ते सलग दुसऱ्याही वर्षी मी नापास झाले. ही बॅग एका मुलीच्या आईची होती, एका डॉक्टरांच्या पत्नीची होती, एका शिक्षिकेच्या सुनेची होती, एका बाप समान सासऱ्याच्या सुनेची होती. खरं सांगू ना, ती बॅग तुमच्या बायकोची होती.
तुला विसरण्याचा मी प्रयत्न करायचो, पण तुला विसरणंही अशक्य होतं. कोणाला सांगू?
ते ऐकायलाही तू नाहीस. म्हणून सर्व मी एका बॅग मध्ये भरलं. ती बॅग ऑस्ट्रेलियाला जाताना नदीपात्रात फेकली. आणि मी तुला कारणाने माफ करण्यासाठी आता माझ्याकडे शब्दच नाही.
पण मला असं वाटतं मी मला खरंच माफ करावं. आणि शुभांगी ताईच्या काही इच्छा पूर्ण करायच्या होत्या म्हणून मी या घरात आले. पण आता मी वेळ घेणार नाही. मी वाचलेल्या कादंबरीसारखं होतंय की काय, मला सारखं असं वाटतंय की दारावरची बेल वाजेल आणि पोलीस मला तुमच्या कुटुंबाची गुन्हेगार म्हणून अटक करत.
या इन्स्पेक्टर साहेब, नमस्कार.
असं अचानक कुठलीही खबर न देता निदान एक फोन तर करायचा. इन्स्पेक्टर साहेब, आम्ही दिलेली फिर्याद आम्ही मागं घेऊ इच्छितो.
आम्ही मी केली ती फिर्याद आहे ती खरंच मागे घेऊ इच्छितो इन्स्पेक्टर साहेब, पण तुम्ही या मुलीला आमच्या घरातून गुन्हेगार म्हणून अटक करून घेऊन जाऊ नका, अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती.
अरे वा, निकाल आणि निर्णय एकाच ठिकाणी लागला. साहेब, इतक्या दिलदार मनाची माणसे हे पोलीस नजरेस कधी येत नाहीत बरं का.